नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema's best kitchenमध्ये. तर आज आपण बनवतोय आषाढी एकादशी स्पेशल उपवासाची थाळी. तर या थाळीमध्ये मी आज साबुदाणा न भिजवता त्यापासून मी आज चार पदार्थ बनवून दाखवणार आहे. अतिशय सोपी रेसिपी आहे. तर आपण आता वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी शाबूस तांदूळ घेतलेला आहे, म्हणजे साबुदाणा घेतलेला आहे. तर अशा प्रकारे इथे आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. तर आता आपण या साबुदाण्याला भाजून घेणार आहोत. तर इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे गॅसवरती. कढईमध्ये आता साबुदाणा घालूया. साबुदाण्याला आपण आता पहिल्यांदा भाजून घेणार आहोत, तेव्हाच आपल्या साबुदाण्याची पावडर छान बनेल, म्हणजे पीठ बनवायचं आहे आपल्याला या साबुदाण्याचं. तर आपल्याला शाबू तांदूळ भिजू घालायचे नाही, तर झटपट रेसिपी बनवायची आहे. तर शाबू तांदूळ छान कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघू शकता शाबू तांदूळ इथे भाजलेले आहेत, कलर पण चेंज झालेला आहे थोडासा. तर मोकळे असे भाजलेले आहेत कडक. तर आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया थंड व्हायला. तर या साबुदाण्याला आम्ही शाबूचे तांदूळही बोलतो. तर आता आपण हे थंड करायला ठेवून देऊया. थंड झाल्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत एकदम फाईन पावडरमध्ये. तर थंड झालेलं आहे. आता मिक्सरचं भांडं इथे घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता शाबू तांदूळ थोडे थोडे घालून बारीक करून घेऊया. जेवढे बारीक होईल तेवढे आपल्याला बारीक करायचे आहेत, पण जास्त आपल्याला बारीकच इथे पावडर हवी आहे. जर तुमची जाडसर आली असेल तर चाळून घ्या आणि नंतर एकदाही बारीक करून घेऊ शकता. तर आता आपण एका डिशमध्ये पीठ काढून घेऊया शाबू तांदूळचे. तर अशा प्रकारे सर्व इथे मी शाबू तांदूळ बारीक करून घेते. तर इथे सर्व आपला साबुदाणा बारीक करून झालेला आहे. तर मस्त अशी पावडर बनलेली आहे. तर आता आपण चटणी बनवून घेऊया ओल्या खोबऱ्याची. थोडंसं ओलं खोबरं, थोडीशी हिरवी मिरची, शेंगदाणे थोडेसे आणि दही थोडंसं आणि चवीपुरतं मीठ. तर हे मिक्सरला वाटून घेऊया. तर मस्त अशी आपली ओल्या खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. तर याला आपण फोडणी देणार नाही, कारण की जिरे मोहरी आपल्याला चालत नाहीत उपवासामध्ये. तर झटपट आपली इथे नारळाची चटणी तयार झालेली आहे. तर आता आपण ही चटणी बाजूला ठेवून देऊया. नंतर आपण बनवणार आहोत कोशिंबीर. तर इथे मी काकडी बारीक कट करून घेतलेली आहे. तर काकडीला आपण आता एका डिशमध्ये काढून घेऊया आणि दही घालूया आवश्यकतेनुसार. नंतर इथे घालायचं आहे आपल्याला जाडसर शेंगदाण्याचा कूट. तर जाडसर शेंगदाण्याचा कूट इथे दोन चमचे घातलेला आहे आणि सैंधव मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि आता आपण थोडीशी हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेऊया. तर आता हे मिक्स करून ठेवूया. आणि नंतर इथे मी घालणार आहे पिठी साखर. तर पिठी साखर थोडीशी घालून आपण आता हे मिक्स करून फ्रीजमध्ये ही कोशिंबीर ठेवून देऊया.
तर आता इथे मी पीठ घेतलेलं आहे साबुदाण्याचं, तिथे मी सैंधव मीठ थोडंसं घातलेलं आहे, जाडसर शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे दोन ते तीन चमचे. नंतर इथे हिरवी मिरचीची पेस्ट घातलेली आहे एक ते दीड चमचा. तर आता आपण पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहोत. तर हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला झटपट रेसिपी बनवायची आहे शाबूस तांदूळच्या पिठापासून. तर पीठ छान मळलं पाहिजे तेव्हाच आपले पदार्थ छान होतील. तर पाणी घालून मस्त असं मी हे पीठ मळलेलं आहे. तर याचे आपण तीन भाग करणार आहोत. तर या तिन्ही भागाचे मी आप्पे एक बनवणार आहे आणि भजी पण बनवणार आहे आणि नंतर इथे मी मेदूवडे पण बनवणार आहे. तर त्यासाठी हे भाग करून ठेवलेले आहेत. तर तिकडे पीठ छान भिजतंय तोपर्यंत आपण बटाट्याची मस्त चटपटीत भाजी बनवूया. तर इथे मी तेल घातलेलं आहे एक चमचा आणि थोडीशी हिरवी मिरची पेस्ट घातलेली आहे. पेस्ट छान परतली की यामध्ये आपण घालूया कच्चा बटाटा. तर एक बटाटा मी सोलून स्वच्छ धुवून फोडी करून घेतलेला आहे, तो घालूया. आणि नंतर इथे मी चवीपुरतं मीठ घालत आहे. आता हा बटाटा आपण मिक्स करून घेऊया. तर बटाटा लगेचच शिजला जातो. वरतून आपण जाडसर शेंगदाण्याचा कूट घालूया. चटपटीत बटाटा लागण्यासाठी इथे मी थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे. तर दोन मिनिटे झाकून ठेवूया. तर बटाटा मस्त शिजलेला आहे, आपला चटपटीत बटाटा तयार आहे, बटाट्याची भाजी. तर आता बटाट्याची भाजी तयार तयार झालेली आहे. तर एक भाग मी त्यातील घेतलेला आहे. तर याचे आता आपण बनवणार आहोत मेदूवडे. तर पीठ तर एक जर असले तर टेस्ट वेगवेगळी लागणार आहे. तर इथे मेदूवड्यासाठी तयार केलेला आहे आपण वडा मस्त अशा पद्धतीने मी मध्ये होल पण केलेला आहे. तर इथे आपण सर्व अशा प्रकारे सर्व मेदूवडे बनवून घेऊया. तर इथे सर्व वडे तयार झालेले आहेत आणि जो राहिलेला पोर्शन होता तो दुसरा, तर त्याचे आता आपण बनवूया आप्पे. तर आप्प्यासाठी मी इथे आता थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे. थोडंसं घट्ट झालेलं होतं, पुन्हा एकदा पाणी घालून मी हे पीठ छान मऊसूत बनवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी असे गोल गोल बॉल्स बनवून घेते. तर हे आप्पे झटपट बनले जातात, खूप काही वेळ लागत नाही. तर इथे सर्व अशा पद्धतीने आपण बॉल्स बनवून घेतलेले आहेत आप्पेचे. तर आप्पे पात्रामध्ये आता आपण तेल घालूया. तेल घातल्यानंतर आपण यामध्ये आता बॉल्स सोडूया. तर क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे बॉल्स वाफवून घ्यायचे आहेत. तर आता सर्व बॉल्स मी ठेवलेले आहेत, वरती झाकण ठेवलेलं होतं एक मिनिट. नंतर आपण पलटी करून हे चारही बाजूने आपल्याला हे सोनेरी गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर इथे आपले आप्पे तयार झालेले आहेत, बघू शकता. आता शेवटचा आपला तिसरा पोर्शन राहिलेला आहे, त्याला पण पुन्हा मी एकदा थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेते आणि भजी आता सोडून देऊया आपण तेलामध्ये. त्याच तेलामध्ये आता हे भजी सोडत आहे. तर हे भजी अतिशय टेस्टी आणि खमंग आणि कुरकुरीत लागतात, क्रिस्पी लागतात, तेल जास्त ओढले जात नाही, मस्त असे कुरकुरीत बनले जातात. तर इथे आपले भजी पण तयार झालेले आहेत. तर आता आपण जे मेदूवडे बनवून ठेवलेले होते तेही तेलामध्ये आता सोडून तळून घेऊया. तर मेदूवडे पण क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत.
तर इथे सर्व मेदूवडे आपले तळून झालेले आहेत, कलर पण छान आलेला आहे. तर आता सर्व इथे मेदूवडे आपण आता काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये मी उपवासाचे हे चिप्स आणि साबुदाण्याची चकली तळून घेते. ही मी उन्हाळ्यात बनवली होती, याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आता आपण सर्व चिप्स इथे तळून घेतलेले आहेत. तर इथे सर्व आपलं तळणीचं काम झालेलं आहे. तर आता आपण शेवटी बनवणार आहोत शाबूस तांदूळच्या पिठापासून भाकरी. तर शाबूस तांदूळच्या पिठापासून जर तुम्ही कधी भाकरी केली नसेल तर तुम्ही ही नक्की ट्राय करा. पण ही भाकरी गरमच चांगली लागते, थंड झाल्यानंतर वातड येते. तर थोडं थोडं पाणी घालून आपण छान पीठ मस्त मळून घ्यायचं आहे, कारण की हे पीठ खूप ड्राय असते, यामध्ये थोडंही चिकटपणा नसतो, कारण की वरईचं पीठ यामध्ये नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं होता होईल तेवढं हे पीठ छान मळून मग भाकरी थापायची आहे. तर भाकरी इथे मस्त तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता पांढरी शुभ्र. तर आता तव्यामध्ये घालून आपण ही भाकरी छान भाजून घेऊया, वरतून पाणी लावूया. तर पलटी करून घेऊया आता या भाकरीला. तर किती मस्त पांढरी शुभ्र उठलेली आहे भाकरी, बघू शकता. तर भाकरी फुगलेली आहे मस्त टम्म. आणि आता आपण दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मी फक्त शाबूस तांदूळच्या पिठापासून भाकरी बनवलेली आहे. भाकरी पण आपली तयार आहे. तर आता आपण डिश सर्व करूया. तर पहिल्यांदा मी चटणी ठेवलेली आहे नारळाची, कोशिंबीर ठेवूया. नंतर इथे मी मस्त असं घट्ट दही ठेवलेलं आहे. जे आपण तीन पदार्थ बनवलेले होते ते आता आपण इथे ठेवणार आहोत. शाबूस तांदूळच्या पिठापासून मेदूवडे ठेवलेले आहेत. आप्पे मस्त असे टम्म फुगलेले क्रिस्पी होईपर्यंत तळलेले ते भजी पण ठेवलेले आहेत. आता इथे चिप्स ठेवलेले आहेत मी. नंतर ठेवूया आपण शाबूस तांदूळची चकली. तर मस्त अशी कुरकुरीत तळलेली आहे. आणि नंतर ठेवणार आहे इथे मी काकडीची स्लाइस. आणि शेवटी ठेवणार आहोत आपण इथे भाकरी आणि बटाटा. तर बटाट्याची चटपटीत भाजी झालेली आहे आणि भाकरी पण खमंग झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मी इथे आज आषाढी एकादशी स्पेशल मस्त अशी संपूर्ण थाळी बनवलेली आहे, ती पण फक्त शाबूस तांदूळच्या पिठापासून झटपट. तर इथे आपल्याला शाबूस तांदूळ भिजत घालण्याची गरज नाही. तर ही आहे इन्स्टंट रेसिपी. तर अशा पद्धतीने तुम्हीही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला शाबूस तांदूळमध्ये वरई घालायची असेल तर तुम्ही वरई आणि शाबूस तांदूळ बारीक करू शकता. तर खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही येत्या आषाढी एकादशी स्पेशल ही नक्की ट्राय करा. आणि बघू शकता तुम्ही आप्पे किती मस्त आतून लुसलुशीत झालेले आहेत, अगदी ओटाने खाईल असे झालेले आहेत. पण एक महत्त्वाची टीप तुम्हाला इथे मी सांगते की ही डिश झाल्या झाल्या आपल्याला लगेचच खायची आहे, कारण की फक्त शाबूस तांदूळचा वापर इथे आपण केलेला आहे, त्यामुळे थंड झाल्यानंतर हे वातड येऊ शकतात, कठीण खाण्यासाठी लागते, म्हणून पटकन आपल्याला हे बनवल्यानंतर खायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे मी साबुदाण्याच्या पिठापासून आप्पे मेदू वडे, कुरकुरीत भजी आणि भाकरी असे पदार्थ बनवलेले आहेत. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.